नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण मिथुन राशीविषयी माहिती घेऊया. मिथुन ही राशीचक्रातील तिसरी रास. मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह असून ही वायुतत्वाची पुरुष राशी आहे. या राशीचा स्वामी बुध ग्रह असल्यामुळे बुधाचे सर्व गुण या राशीत पाहायला मिळतात. बौद्धिक सौंदर्याची प्रचिती देणारी ही रास आहे. मिथुनेची व्यक्ती अत्यंत आकर्षक, बोलण्याने बुद्धीची चमक दाखवून जोडीदाराला प्रेमात पाडेल अशी असते. मिथुन ही बौद्धिक संवाद करणारी राशी आहे. बुधाच्या प्रसन्न व चिकित्सक अशा दोन बाजू आहेत. त्यातील प्रसन्नतेची, मनोरंजकतेची बाजू मिथुनेत आढळते. वायू राशी व पुरुष राशी असल्याने कर्तबगारीचे कार्यक्षेत्र फारच मोठे असते. हा ग्रह बुद्धिमान परंतु विनोदी, ज्ञानी परंतु फार परिपक्व नसलेला, रेशमी चिमटे काढणारा, कोट्या करणारा, हास्यरस निर्माण करणारा ग्रह आहे. या लोकांची स्मरणशक्ती, तर्कशक्ती, आकलनशक्ती ही खूप चांगली असते. त्यामुळे कोणताही विषय या व्यक्तींना लवकर समजतो व तो चांगल्या प्रकारे मांडता येतो. यांच्याकडे हजरजबाबीपणा, मनोरंजक संवाद करण्याचे कौशल्य असते. त्यामुळे या व्यक्ती फार लोकप्रिय होतात. बुध हे विचारांचे प्रगट स्वरूप दर्शवते व हे स्वरूप बोलणे व लिखाण यातून व्यक्त होत असते. मिथुनेची व्यक्ती जशी उत्तम ओघवत्या वाणीने दुसऱ्या व्यक्तीला जिंकून घेते, तशीच उत्तम लिहूही शकते. लालित्यपूर्ण किंवा हलके फुलके विषय हाताळणारे वक्ते व लेखक हे मिथुन राशीचे असतात. आकर्षक बोलण्याच्या कोणत्याही व्यवसायात मिथुन राशीची व्यक्ती फार लवकर पुढे येते. अशा व्यक्ती उत्तम वकील, प्राध्यापक, वक्ता, income tax, sales tax consultant, व्यापारी, ज्या व्यवसायात लोकांशी बोलावे लागते, सौदे पटवावे लागतात असे व्यापारी, एजंट, इन्स्ट्रक्टर्स, रेडिओ कलाकार, वृत्तपत्र संपादक, बातमीदार इत्यादी होऊ शकतात किंवा या क्षेत्रात ते प्रगती करू शकतात. मिथुन राशीची माणसं ही द्विस्वभावी असतात, कारण जेथे बुद्धी असते तेथे दोन स्वभाव, दोन विचार, वादविवाद, मतभेद हे आढळणारच. या लोकांना प्रत्येक गोष्ट बौद्धिक दृष्टिकोनातून पटावी लागते. बुधाच्या या बुद्धिमान राशीत बुद्धिमत्ता असली तरी विवेक असतोच असे मात्र नाही. जगातील कितीतरी विषय बुद्धीच्या पलीकडे असून ते श्रद्धेचे विषय असतात. श्रद्धेचे विषय बुद्धीने घेता येणे शक्य नसते. परमार्थ हा बुद्धीचा विषय नसून अंतस्फूर्तीचा भाग असतो. ती शक्ती मिथुनेत नसल्याने श्रद्धेच्या विषयावर वादविवाद करणे, त्या विषयाची चेष्टा करून श्रद्धावान माणसाच्या भावना दुखावणे इत्यादी घडते. बुध ग्रह हा नीच असताना, म्हणजे नीच ग्रहासोबत असताना किंवा या राशीच्या ऋण बाजू, त्यामुळे बुद्धिमत्तेला अनिष्ट वळण लागणे हे संभवते. बुद्धिमान गुन्हेगार हा घातक असतो. खोटे दस्तऐवज करणे, बोगस चेक वटवणे, व्यवहारात फसवणूक करणे असे बुद्धीचे विघातक स्वरूप कधीकधी आपल्याला अनुभवास येते.
या राशीच्या व्यक्तींना नवनवीन गोष्टींची आवड असते, परंतु त्यातल्या नाविन्याची ओढ संपल्यानंतर ती ते फेकून देतात किंवा त्याकडे ढुंकूनही बघत नाही. यांचा मुख्य दोष म्हणजे यांचे धारदार बोलणे. हे अतिशय जिव्हारी लागेल असे बोलून जातात. जिंदादिल आणि पटापट उत्तरे देणारा माणूस हा मिथुन राशीचा असतो. मिथुन राशीचे लोक चटकन निर्णय घेऊ शकत नाहीत किंवा त्यांचे निर्णय हे महत्त्वाच्या वेळी बदलतात. निर्णयाशी ठाम राहत नाही, त्यामुळे बऱ्याच वेळा जवळच्या लोकांना त्यांचा त्रास सहन करावा लागतो. मिथुन राशीच्या व्यक्तींना संभाषण कला अवगत असते. सांस्कृतिक कार्यक्रमात सूत्रसंचालन चांगल्या पद्धतीने करतात. क्रीडा समालोचनाचेही यांच्यात कौशल्य असते. मिथुन राशीची माणसं मोकळ्या मनाची असतात. ही माणसं गप्पिष्ट असतात. मिथुन राशीच्या मंडळींना हौसमौज करणे, मनसोक्त खरेदीसाठी फिरणे याची आवड असते. तसेच मनसोक्त झोप काढणे हाही त्यांचा एक आवडता छंद असतो. या राशीची माणसं सडपातळ देहयष्टीची, काहीशी ठेंगणी अशा स्वरूपाची असतात. ही माणसे बुधाप्रमाणेच वादविवाद व चर्चेत अत्यंत पटाईत असतात. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास घशाचा आजार, फूड पॉयझनिंग, थायरॉईडचा त्रास यासारखे आजार या व्यक्तींना होऊ शकतात. काही वेळेस वाचेचा त्रास म्हणजेच अडखळत बोलणे याचा त्रास हा काही लोकांच्या बाबतीतच होऊ शकतो. या राशीच्या स्त्रिया फारच लोभस, आकर्षक वाटतात. हसतमुख चेहरा, खोडकरपणा, सतत बोलणे, अवखळपणा, एका जागी स्वस्थ न बसणे, सावळेपणा, बौद्धिक संवाद, शिडशिडीत बांधा, वातावरणातील जडपणा कमी करून ते आनंदी बनवणे या सर्वांमुळे मिथुनेची स्त्री चिरतरुण वाटते. एका शब्दात जर या राशीचे महत्त्व सांगायचे असेल तर ते म्हणजे एव्हरग्रीन पर्सनॅलिटी. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.